जादूटोना, अघोरी विद्या हे तुम्ही बघितलंच असेल. आज आपण एका वेगळ्या ठिकाणी आलेलो आहे, जसं की पुण्यामध्ये कार्यरत असलेली ApulakiVivahSanstha गेले बत्तीस वर्षाचं काम करते. पण ह्या संस्थेकडं अशी कुठली जादू आहे की त्या जादूतून लोकांचे ते मन व स्वतःकडे आकर्षण करून घेतात. आज आपण त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत राजेंद्र खिरीड. आज त्यांना आपण विचारणार आहोत की पुण्या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये गल्लोगल्ली विविध प्रकारच्या म्हणजे विविध विवाह संस्था असतानाही लोक त्यांच्याकडे कशा प्रकारे आकर्षण करतात, म्हणजे आकर्षित होतात, ते आज आपण त्यांच्या त्यांना विचारणार आहोत. राजेंद्र सर बोला.
नक्कीच हा हसण्याचा विषय म्हणला तरी चालेल, हरकत नाही. आज कामाची पद्धत, काम करण्याची पद्धत ह्याच्यावरती सगळं निगडीत असतं. जसं तुम्ही मगाशी म्हणला गल्लीबोळात विवाह संस्था आहे, तसं मगाशी काही एक विषय गप्पा मारताना असा एक विषय माझ्या लक्षात आला की जे शेतावरती मोलमजूर आहेत, जे मोलमजुरी खाणार आहेत, तेही लोकांना फसवतात. दोन दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडनं पंधरा पंधरा हजार रुपये घेऊन मुलांना खूप मुलांना विवाहाला मुलगी देतो म्हणून फसवलं आहे. आज ते माझ्याकडं जे गडी आहेत, जे शेतमजूर आहेत, ते माझ्याकडे येतात, त्या घेतलेल्या पंधरा हजाराच्या मुलांचे बायोडाटा मला देतात आणि मा मला लग्न ठरवायला सांगतात. आणि हे मी मुलाला बायोडाटा पाठवल्यानंतर तो मुलगा मला फोनवरती बोलतो की माझ्याकडनं यांनी दोन वर्षापूर्वी पंधरा हजार रुपये घेतले. म्हणजे ही चुकीची भूमिका आहे. तर असं होता कामा नये. म्हणून मी काय करतो, माझ्याकडे का लोकं येतात ह्याचा मी पाठपुरावा केलेला आहे. मी वारंवार नेहमी म्हणतो की मुला मुलींना बायोडाटा पाठवताना निवडून शॉर्टिंग करून दिला जातो. अर्थात कुणी हो म्हणायचं, कुणी नाही म्हणायचं, हे जसं मी लोकांना मार्गदर्शन करून काउन्सिलिंग करून सांगतो, त्यातले काही बदल घडतात, काही बदल घडत नाही आहेत. तर ते बायोडाटा पाठवलं जातात, ज्याचा होकार येईल त्याची मीटिंग प्रत्यक्ष केली जाते, समोरासमोर केली जाते. आणि मी जे काही बायोडाटा पाठवतो मुला मुलींना, माझ्याकडे ऑफिस आहे, स्टाफ आहे, त्याचा प्रत्येकाचा बॅकलॉग आणि हिस्ट्री माझ्याकडे आहे. म्हणजे एखाद्या मुलीला मी किती तारखेला बायोडाटा पाठवला, कुणाचा पाठवला, त्या मुलीने काय म्हणलं किंवा त्या मुलाने काय म्हणलं, याचं इतंभूत हिस्ट्री. एका मुलीला पन्नास पन्नास मुलं दाखवलेत, एका मुलाला पंचवीस पंचवीस मुली दाखवल्यात. मुलींची संख्या कमी दाखवली जाते, मुलांची संख्या जास्त दाखवली, कारण मुली अर्ध्या सेकंदात ती म्हणते की नको, किंवा काही वेळेस चार चार पाच पाच दिवस घेते, आठ आठ दिवस घेते, कारण त्याची चौकशी करत बसते. ॲक्च्युली माझं नेहमी म्हणणं आहे की चौकशी म्हणजे काय, तुम्ही चौकशीला सामोरं जाऊ नका. आज मुली पळवण्याचं प्रमाण वाढलं आहे. म्हणजे काय की त्या मुलीला ज्यावेळेस एखादा मुलाकडचा चौकशीला जातो किंवा मुलीकडचा मुलाकडे चौकशीला जातो, ते मुलाचे नातेवाईक सांगतात की नको, हा मुलगा बरोबर नाही आहे, कशाला तुम्ही याच्या नादी लागताय, ह्याच्यापेक्षा भारी मुलगा माझ्याकडे.
म्हणजे चांगला मुलगा डायव्हर्ट केला जातो आणि खराब मुलगाकडे मुलगी डायव्हर्ट केली जाते, म्हणजे मुली पळवल्या जातात. मी असं नेहमी वारंवार सांगतो की तसं होता कामा नये. आणि चौकशीच्या ऐवजी मी तुम्हाला एक नवीन कल्पना आणलेली आहे की मेडिकल फिटनेस. मुलामुलींनी चौकशी करूच नाही. आपण सोशल मीडिया जगत आहोत, सोशल मीडिया जमान्यात जगत आहोत, त्यामुळं चौकशी हा कॅटेरी कॅटेरिया काढून टाकला पाहिजे. मेडिकल फिटनेसला सामोरं गेलं पाहिजे. मुलींनी मेडिकल फिटनेस करून दिले पाहिजे, मुलांनी करून दिले पाहिजे. चौकशीच्या आड लपू नका. मेडिकल फिटनेसमध्ये तुम्ही कॅपेबल आहात नाही आहात सगळ्या गोष्टी कळतात. तुम्ही व्यसनी आहात नाही आहात ते सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आणि तुम्ही अजून एक गोष्ट करायला पाहिजे मुलामुलींनी, आजपासून मी तुझी तू माझा ह्या संकल्पनेत राहूनच पुढचा विषय जगलं पाहिजे. जर तुम्ही चौकशी करत बसला तर तुमचं झालेलं लग्नसुद्धा टिकणार नाही आहे, कंटिन्यू होणार नाही आहे. त्यामुळे चौकशी हा विषय आत्ता मुलामुलींनी जास्त त्याच्याकडं दुर्लक्ष केलेलंच चांगलं आणि मेडिकल फिटनेसवरती लक्ष दिलं. आणि मी जसं मग आत्ता म्हणलो की आजपासून मी तुझा तू माझी ह्या संकल्पनेतच लग्न टिकतील, ठरतील, असाच माझा मुलामुलींना संदेश आहे. तर त्याप्रमाणे मुलामुलींनी स्वतःत बदल करावा, नातेवाईकांनी बदल करावा, हेच माझं लोकांना सांगणं आहे.
जादूटोना सोडा किंवा अघोरी विद्या सोडा, खरं तर इथं रिअल फंडा आहे आणि तळामध्ये जाऊन काम करण्याची पद्धत आहे. म्हणून आज आपुलकी विवाह संस्थेचं नाव झालेलं आहे आणि त्यांना विविध क्षेत्रातून मुलामुलींसाठी मागणी आहे. राजेंद्र सर, तुम्ही आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.